नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 18 जून 2024 म्हणजेच आज झालेला ग्रामसेवक भरतीमध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, सुवर्णदुर्ग हा किल्ला पुढीलपैकी कोणी बांधला? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 3, शिलाहार राजा यांनी सुवर्णदुर्ग हा किल्ला बांधलेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तर सत्यशोधक समाजाची स्थापना ही 24 सप्टेंबर सन 1873मध्ये पुणे या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. प्रश्न क्रमांक तिसरा, संगणकामध्ये कॉपी करताना पुढीलपैकी कोणता शॉर्ट की वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 2, संगणकामध्ये कॉपी करताना Ctrl+C हे शॉर्ट की वापरतात. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेस असलेला डोंगररांगा कोणत्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3, दरकेसा या महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेस असलेला डोंगररांगा आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे म्हणजेच NDMAचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, पंतप्रधान हे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक सहावा, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, नागपूर या ठिकाणी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सातवा, संगणकात माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान साधन कोणते असते? तर ऑप्शन क्रमांक 4, KB हे संगणकात माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान साधन आहे. प्रश्न क्रमांक आठवा, ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधित असलेलं कलम खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, कलम 40 हे ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधित असलेलं कलम आहे.
प्रश्न क्रमांक 9, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ ही कोणत्या वर्षी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक 3, सन 1952 या वर्षी विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. प्रश्न क्रमांक 10वा, दारिद्र्य ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची समस्या आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, दारिद्र्य ही सामाजिक या प्रकारची समस्या आहे. प्रश्न क्रमांक 11, पीटस हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा तो आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, सन 1784 या वर्षीचा पीटस हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक 12, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, हिमालय हा पर्वत वल्ली या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक 13, अंकलेश्वर हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, पेट्रोलियम यासाठी अंकलेश्वर हे ठिकाण प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणती आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2, पानझडी या महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने आहेत. प्रश्न क्रमांक 15, तांदळाच्या रोपांवर खैरा हा रोग कोणत्या मूलद्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक 3, जस्त या मूलद्रव्याच्या कमतरतेमुळे तांदळाच्या रोपांवर खैरा हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 16, दाजीगम हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये येते? तर ऑप्शन क्रमांक 3, जम्मू काश्मीर या राज्यामध्ये दाजीगम हे अभयारण्य येते. प्रश्न क्रमांक 17, संगणकाचे आउटपुट डिव्हाइस खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, मॉनिटर हे संगणकाचे आउटपुट डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्र पठारावरील सर्वात लहान नदीखोरे कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, तापी हे नदीखोरे महाराष्ट्र पठारावरील सर्वात लहान नदीखोरे आहे. प्रश्न क्रमांक 19, माशापासून मिळवलेले कॉड लिव्हर ऑइल हे टिंबटिंबने समृद्ध असते. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, ए आणि डी या जीवनसत्वामुळे माशापासून मिळवलेले कॉड लिव्हर ऑइल हे समृद्ध असते. प्रश्न क्रमांक 20, प्रथिनाचे सर्वात जास्त प्रमाण हे पुढीलपैकी कशामध्ये असते?
तर ऑप्शन क्रमांक 2 सोयाबीन यामध्ये प्रथिनाचे सर्वात जास्त प्रमाण असते. प्रश्न क्रमांक 21, शेणखतामध्ये किती टक्के नत्र असते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 0.5% नत्र हे शेणखतामध्ये असते. प्रश्न क्रमांक 22, स्नायूच्या आकुंचनमध्ये कोणते खनिज घटक हे आवश्यक भूमिका बजावतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 स्नायूच्या आकुंचनमध्ये कॅल्शियम हे खनिज घटक आवश्यक भूमिका बजावतात. प्रश्न क्रमांक 23, भारतामध्ये कोणत्या खताचा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 नत्रयुक्त या खताचा वापर हा भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. प्रश्न क्रमांक 24, मातीची अम्लता दाखवणाऱ्याला पुढीलपैकी कोणती संज्ञा आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 सामू ही मातीची अम्लता दाखवणाऱ्याची संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक 25, कोकण सदाबहार नावाची जात ही पुढीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 चवळी या पिकाशी कोकण सदाबहार नावाची जात ही संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 26, जीवनसत्व टिंबटिंब हे बायोटीन म्हणून ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक 2 B7 हे जीवनसत्व बायोटीन म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 27, माहिती तंत्रज्ञान कायदा हा कधीपासून अंमलात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 2000मध्ये माहिती तंत्रज्ञान कायदा हा अंमलात आला. प्रश्न क्रमांक 28, मातीला लाल रंग हा कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 हिमेटाईट या घटकामुळे मातीला लाल रंग हा प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक 29, हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच कोणता आरोग्य रोग होय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच रक्तक्षय आरोग्य रोग होय. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणते खरीपाचे पीक नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 हरभरा हा खरीपाचे पीक नाही.
प्रश्न क्रमांक 31, Which word is spelling wrong? खालील कोणत्या याचे स्पेलिंग चुकीचे आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, फिलोसोफी या शब्दाचे स्पेलिंग रॉंग आहे. प्रश्न क्रमांक 32, It's unfortunate that he die dash cancer. तर या ठिकाणी कोणता शब्द येणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे खालीलपैकी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, It's unfortunate that he is die of cancer.